नमस्कार मंडळी, मी तन्मय गावकर पुन्हा एकदा मालवणी मिनी ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतोय. आज तुमच्यासोबत घेऊन इलय कांडाळीने मासे कसे पकडायचे ते. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. आता आम्ही येऊन पोहोचलो होते हिवाळे गावात. हिवाळे गावात कसाल मार्गे येणारी नदी आहे, त्यामुळे ते मासे जास्त गावतले या अपेक्षेने आम्ही आता हिवाळे गावात इलाव. 80-90चा स्पीड लावला आणि आम्ही येऊन पोहोचलो होते नदीच्या किनाऱ्यावरती. आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणजे आमचे पिताश्री यांनी सांगितलं अशी अशी कांडाळी मारायची, तशी तशी कांडाळी मारायची. ज्येष्ठ मार्गदर्शकांचा मार्गदर्शन घेतले आणि नदीच्या कडेकडेन कांडाळी मारूक सुरू केलंय. फायनली एकदाची कांडाळी मारून पुरी केलंय आणि येऊन बसलोय तो खडपावरती. तासाभराच्या प्रतीक्षेनंतर आमका एक चांगल्या मध्यम आकाराचो एक चांगलोसो खर्चो मात्र आमका गावलो. खर्चाक मात्र अलगद हाताने उचलून पिशवीत विराजमान केला. एका जागेवरती कांडाळी मारून आमका कंटाळो इल्लो, त्यामुळे आम्ही म्हटलो की दुसऱ्या जागेवरती जाऊन कांडाळी मारूया. व्हिडिओ करूक मोबाईल दिलंय तर माझ्याच्यान व्हिडिओ काय करूक नाही, नुसती नाटकं करीत की मोबाईलवरती गेम खेळत बसलो, त्यामुळे जरा कळी काढतोय. लय नाटकी पोर आहे हो. दुसऱ्या ठिकाणी इलाव आणि आम्ही कांडाळी मारूक सुरू केला. म्हटलं एक साईडने ही मारूया आणि दुसऱ्या साईडने ती मारूया. मध्यम आकाराचो एक तडफडत असणारो एक मळयो गावलो, तो म्हटला पिशवीत टाकून आपली पिशी भरून घेऊया. आज आमका एवढेच मासे गावले, कारण की जास्त मासे गावत नाहीत. संध्याकाळचं वातावरण बघा खूप भारी झाला, भन्नाटच होता आमच्या इकडे आणि नदी असल्यामुळे खूप व्ह्यू भारी चिलो. एक लाईक होऊन जाऊन दे. पहिल्या ठिकाणी एक खर्चो आणि दुसऱ्या ठिकाणी एक चांगल्या आकाराचो एक मळयो गावलो आणि पिशी मात्र चांगल्या प्रकारे भरली. म्हटलं साराचा काम आपला झालाचा. तर मंडळी चला आपण आता हे घेऊन घरात जाऊया. एका कांडाळीचे तर अजून मासे काढूचे आहेत, त्यामुळे आता ही कांडाळीचे मासे आपण काढून घेऊया. एका वक्ताचे मासे आमका गावले. तर मंडळी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला फॉलो करा आणि असंच सपोर्ट आमका कायम देत राहा.